आम्ही कुणाच्या आड येणार नाही, पण जर कोणी कागलच्या अस्मिता, आत्मविश्वास, स्वाभिमानाच्या आड येत असेल तर याद राखा, कागलचे मावळे तुम्हाला आडवं केल्याशिवाय शांत बसणार नाहीत, असा टोला म्हाडाचे अध्यक्ष samarjit sinh ghatge यांनी आमदार हसन मुश्रीफ यांचं नाव न घेता kagal इथं लगावला. छत्रपती शिवाजी महाराजांबरोबर स्वराज्यासाठी काम करणारे मावळ्यांचे वंशज अनिल गुजर, कृष्णात काशीद, डॉक्टर शीतल मालुसरे तसंच सुवर्णपदक विजेते अभिषेक पाटील यांचा सत्कार आणि शिवजयंती लोकोत्सव सोहळ्यानिमित्त कार्यक्रमात श्री घाटगे बोलत होते. कमी साधनं आणि पैशांमध्ये शिवाजी महाराजांनी बादशाह औरंगजेबला रोखून दिल्लीवर भगवा फडकवला. त्या छत्रपतींचे संस्कार घेऊन बाहेरून आलेल्या सल्तनतला हद्दपार केल्याशिवाय शांत बसायचं नाही असं सांगत ते म्हणाले, येत्या काळात स्वराज्य निर्माण करायचं असेल, कागलमध्ये भगवा फडकवायचा असेल तर शपथ या भगव्याची, आता थांबायचं नाही, मागं सरकायचं नाही, वाकायचं नाही, रडायचं नाही, आता फक्त लढायचंच. ज्या लोकांना वाटतं की kagal आमची परमनंट सल्तनत आहे, मी कागलचा परमनंट बादशाह आहे, अशा परमनंट बादशहाच्या घरावर भगवा फडकवायला भाग पाडलं हेच आपलं यश आहे असं सांगत samarjit sinh ghatge म्हणाले, मला त्यांनी बच्चा म्हटलं, जे त्यांना 20 वर्षात झालं नाही ते या बच्चानं त्यांना भगवा फडकवायला भाग पाडलं. येत्या काळात हा बच्चा काय काय करतो ते पाहत राहा, असा इशाराही यावेळी त्यांनी दिला. यावेळी धैर्यशील इंगळे यांनी पूर्वी शिवजयंती साजरी करत असताना आलेले कटू अनुभव विशद केले. संध्याकाळी samarjit sinh ghatge आणि उपस्थित मान्यवर यांच्या हस्ते भव्य आणि दिव्य अशा मिरवणुकीचं उद्घाटन करण्यात आलं. ही मिरवणूक kagal शहरातल्या प्रमुख मार्गावरून काढण्यात आली. मिरवणुकीमध्ये मल्लखांब, शिवराज्याभिषेक सजीव देखावा, झांज पथक, लेझिम, लेसर शो आदींसह विविध कलांचं सादरीकरण करण्यात आलं. प्रवीण मोरबाळे दिग्दर्शित kagal कला केंद्राच्या वतीनं छत्रपती शिवराज्याभिषेक सोहळ्याच्या नाटिकेचं सादरीकरण करण्यात आलं.